आहे हा.
आबासाहेब, बोला ना हो एखाद शब्द.
अहो बाबासाहेब, आपले माहित नाही, ते सांडपाणी करताय ते.
मग सांडपाणी करताय, मग गलीनं सांडपाणी आहे, मग लोके या पाईपलाईन पाणी टाकतील का एवढं सांगा मला तुम्ही. पंचायतनं जर एवढा खर्च होईल ना, ते तेवढी लोके मदत करते ना गली म्हणा आजूबाजूला, बोला.
जास्ती इच्छाशक्ती होईल त्या करतील.
हा.
पाईपलाईन पाईपलाईन जोडी.
हा, म्हणजे या गलीमा चालायला सुद्धा वाट राहत नाही, बरोबर?
हा ना.
म्हणजे पाय जो माणूस चालस तो पडी जावाले करस. ते ते या गलीना लोके किंवा आजूबाजूला लोके तेवढं सहकार्य करतील का एवढी पाईपलाईन सांगा.
तीन वर्ष बँक ते परस्पर राडे घडी घडी कोणी पडी जायत.
बरोबर.
ते दर मासिक मिटिंगले दादांच्या कानवर जाय ती.
हम्म, दादा कोण?
नंदुदादांच्या.
नंदू दादा कोण?
ग्रामपंचायत सदस्य.
हा, ते प्रतिनिधी शेतस का सरपंच शेतस त्या?
प्रतिनिधी.
सरपंच प्रतिनिधी का?
सदस्य आहेत त्या.
सदस्य, ग्रामपंचायत सदस्य आहेत. नंदकिशोर दिलीप सोमवंशी हे या पाईपलाईन उभं राहून हे सांडपाणी काढण्यासाठी जे सी बीद्वारे पाईपलाईन करून चारी करून. बरं, पाईप किती इंची हा?
आठ इंची.
आठ इंची पाईपच्या सहाय्याने हे सांडपाणी यांनी हे काम सांडपाणी काढण्याचं केलेलं आहे आणि तेवढं गल्लीच्या लोकांनी सहकार्य करावं असं नंदकिशोर दिलीप सोमवंशी ग्रामपंचायत सदस्य हे या गल्लीच्या लोकांना आव्हान करीत आहेत.